अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 6, सौ. मोघे. 9 अपराधी सुटले तरी चालतील, पण कुणा निरपराधाला शिक्षा भोगावी लागू नये. या खाक्यामुळे जसे आरोपी सही सलामत सुटतात, तितकेच कोणत्याही फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्याबद्दल माहिती असूनही पोलिसांची भूमिका आणि केस हाताळण्याची पद्धत, पोलिसांचा ॲप्रोच आणि ॲटिट्यूड यांना घाबरून सामान्य माणूस लांब राहणेच पसंत करतो किंवा मला काय त्याचं, माझ्यावर तर बेतलेलं नाही ना, या कोडग्या वृत्तीमुळे लांब राहतो. त्यामुळे आरोपींना शिक्षा होऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि ती बदलायलाच हवी. प्रत्येक जण कुटुंबाचं, समाजाचं देणं लागतोच आणि संघटित राहिल्यामुळे समाजाचा पोलीस यंत्रणेवर, गुन्हेगारांवर, अगदी न्याययंत्रणेवरही वचक राहतो हे समजून घेणं गरजेचं झालेलं आहे. नव्याने लग्न झालेल्या कितीतरी मुली जळून, विष पिऊन, विहिरीत बुडून, रेल्वेखाली मरतात, बेपत्ता होतात. त्यांचे छळ झालेले असतात, होत असतात, पण कुटुंबाची प्रतिष्ठा जपायची म्हणून, नवरा असं वागतो हे सांगणं अपमानास्पद, लाजीरवाणं वाटतं म्हणून, आई वडिलांना काय वाटेल म्हणून या मुली निमूट राहतात आणि मृत्यूला सामोऱ्या जातात. आणि त्यांचे नवरे आणि सासरकडचे नवी बकरी शोधायला मोकळे होतात. एका बाजूने हे जितकं खरं आहे तितकंच भारतीय दंड संविधान कलम 498A चा स्वतःच्या स्वार्थासाठी आणि कमाईचे साधन म्हणून फायदा घेणाऱ्या मुली आणि त्यांचे कुटुंबीयही असतात, नव्हे आहेत. त्यामुळे 498A हे कलम बदनाम झालेले आहे आणि ज्या मुलींना खरोखर या कलमामुळे न्याय मिळायला हवा त्या हकनाक बळी गेलेल्या आहेत. या गोष्टीचा तारतम्याने विचार प्रत्येक सज्ञान स्त्रीने करणं जरुरीचं आहे. मोघे पती पत्नी अगदी खुशीत होते. धाकट्या लेकीचं लग्नही पार पडलं. आता सगळी जबाबदारी संपली. दोन्ही मुली मार्गी लागल्या. धाकट्या अर्चनाला तर चांगलं स्थळ मिळालं. खर्च थोडा जास्त झाला आणि मुलाकडच्यांनी लग्न उरकायची घाई केली म्हणून थोडी धावपळ झाली, पण अर्चनाला सासर भक्कम मिळालं याचा दोघांना आनंद होता.
त्यानंतर वर्ष दीड वर्ष मोघे पतीपत्नी फारसे दिसले भेटले नाहीत. त्यांच्याकडून काही खबरबात नव्हती. पण इकडून तिकडून कानावर येत होतं की अर्चनाचं सगळंच काही आलबेल नाही. तिला सासरी बराच त्रास होता. फारसं माहेरी पाठवत नव्हते. ज्यांनी तिला पाहिलं होतं त्यांच्या सांगण्याप्रमाणे अर्चनाची अगदी रयाच गेलेली होती. हाडं निघालेली, अगदी निस्तेज दिसत होती. आणि अचानक एका सकाळी अर्चनाच्या मृत्यूची बातमी येऊन धडकली. खरंच वाटेना. मोघ्यांचं घर कसंबसं गाठलं आणि ऐकून सुन्न झाले. अर्चनाचा पदर स्टोव्हवर पडून साडी पेटली आणि अर्चना 90% भाजली. हॉस्पिटलमध्ये नेल्यावर तासाभरातच ती गेली होती. कुणाशी काही बोलणं नाही, चालणं नाही. डोळे सुद्धा तिने शेवटपर्यंत उघडले नव्हते. का कुणास ठाऊक, पण मनात पाल चुकचुकली. एवढं तालेवार घर आणि अर्चनाला सगळं सोडून स्टोव्हवर काय करायची गरज पडली असावी? दुःखाच्या पहिल्या हबक्यात सगळ्यांच्या संवेदना जाणीवा बधिरल्या होत्या. मोघे स्वतः अगदीच हातपाय गाळून बसले होते. पण मोघेबाई मात्र अस्वस्थ होत्या. मनात खूप काही उलतापालत चालली आहे असं वाटत होतं आणि अपेक्षेप्रमाणे त्या बांध फुटल्यासारख्या बोलायला लागल्या. छळलं ग माझ्या पोरीला. एवढं हौसेनं लग्न करून दिलं, पण पोरीला सुख म्हणून काही लागलं नाही. काय बिनसलं कुणास माहीत. पोर बिचारी भेदरल्यासारखी वाटायची, पण बोलत नव्हती काही. दरम्यान लग्नानंतर वर्ष दीड वर्षातच अर्चनाचा मृत्यू झाल्यामुळे पोलीस चौकशी सुरू झालीच होती. त्यातच पोलिसांना अर्चनाच्या नवऱ्यानेच तिला पेटवून दिले आहे अशा मजकुराचं निनावी पत्र आलं. चौकशीने जोर धरला. पण अर्चनाचा सासरा मातब्बर आसामी होती. त्याचा दबावही वाढत चालला होता. पण आता मोघेबाई चवताळून उठल्या होत्या. त्यांना मनोमन खात्री पटली होती. त्यांना आता न्याय हवा होता. मुलगी तर गेलीच, पण म्हणून गुन्हेगाराला काय मोकळा सोडायचा? मोघेबाईंना कायदा काय म्हणतो हे सांगणं आवश्यक होतं. नुसतं भावनेच्या आहारी जाऊन चालणारच नव्हतं. त्यांच्याकडे पुरावा असा नव्हताच. अर्चना कधी काही बोलली नाही. तिने त्यांना कधी काही पत्र पाठवलं होतं का असं विचारलं तर त्यांचं उत्तर नकारार्थीच होतं. फोनवर सुद्धा ती काही बोलली नव्हती. कधी सासरबद्दल ब्र शब्द काढला नाही की नवऱ्याची तक्रार नाही. तिने नवऱ्याकडे अंगुली निर्देश करणारा मृत्यूपूर्व जबाबही दिला नव्हता. म्हणजे ती त्या परिस्थितीतच नव्हती.
पण मोघेबाईंना या चर्चेतून दिशा मिळाली. त्यांनी अर्चनाच्या मैत्रिणींची दारं ठोठावायला सुरुवात केली आणि मनीषाची भेट झाल्यावर त्यांना उलगडाच झाला. अर्चनाच्या नवऱ्याचं परधर्मीय मुलीशी प्रेम प्रकरण होतं. तिच्याशी त्यानं लग्न करणं त्याच्या घरच्यांना पसंत नव्हतं, म्हणून त्यांनी त्याच्या मनाविरुद्ध अर्चनाशी घाई गडबडीने लग्न लावून दिलं होतं. मोघ्यांनी तालेवार स्थळ मिळाल्याच्या आनंदात नवऱ्या मुलाची चौकशी न करताच लग्न उरकायची घाई केली. अर्चनाचा नवरा लोभीही होता. त्यानं त्याचं प्रेम प्रकरणही लग्नानंतर सुरूच ठेवलं आणि अर्चनाच्या माहेरकडून फारसे पैसे न मिळाल्याचा राग अर्चनावर काढायला सुरुवात केली. तिचा छळ चालवला. ती बिचारी तोंड दाबून बुक्क्यांचा मार सोसत होती. नवऱ्याच्या मारहाणीला भिवून ती तोंडातून शब्द काढत नव्हती. मनीषा दोन चार वेळा तिला भेटायला सासरी गेली तेव्हा तिच्याकडे रडून तिनं मन मोकळं केलं, पण घरी सांगू नको अशी शपथही घातली. मनीषा गप्प राहिली, पण अर्चनाचा हकनाक बळी गेला. आईची तडफड तगमग पाहून अर्चनाच्या बहिणीने दबकत सांगितलं की अर्चनाने तिला पत्र पाठवून नवऱ्याचे थेर तिला वेळोवेळी कळवले होते. पण बहिणीचा नवरा, सासू सासरे तिने या भानगडीत पडू नये म्हणून तिच्यावर दबाव टाकत होते. नसतं लचांड मागे नको अशी त्यांची मनोवृत्ती होती. त्यांच्या संमतीशिवाय बहीण पुढे यायला तयार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. शेवटी त्यांना समजावून सांगणं आलं. त्यांना अर्चनावर अन्याय झालेला पटत होता. अर्चनाच्या आई बहिणींचं तुटणारं काळीज दिसत होतं. पण पोलीस म्हटलं की त्यांची पापभीरू मध्यमवर्गीय मनं कचरत होती. पण शेवटी त्यांना पटलं. अर्चनाच्या जागी आपली स्वतःची मुलगी बहीण असती आणि असेच सगळे माझा काय संबंध असं म्हणून हात झटकून मोकळे झाले असते तर? उद्या अर्चनाच्या नवऱ्याने दुसऱ्या बायकोचाही छळ केला तर? अशा छळ करणाऱ्यांना काहीच शिक्षा न होता राजरोस जगण्याचा अधिकार सहजच मिळाला तर? हे मुद्दे त्यांच्या सुसंस्कृत मनाला अखेर पटले. पोलीस चौकशी, साक्षी पुरावे, कोर्ट कचेऱ्या म्हटलं की त्रास हा आलाच. त्यातून आपल्याकडे पोलीस चौकशीत साक्षीदारांना त्रास होण्याच्या घटना घडतात. कोर्टाच्या वाऱ्या विनाकारण वर्षानुवर्षे कराव्या लागतात. पदरमोड होते, वेळ वाया जातो, हे सगळं खरंच आहे. पण हे बदलण्यासाठी पुढं यायला हवंच. तोशी सोसायलाही हवी जरूर पडली तर. कोणत्या ना कोणत्या स्वरूपात समाजाचं देणं प्रत्येकजणच लागतो. आपण कुणासाठी काही करणार नसू तर आपल्या वेळेला कुणी उभं राहावं ही अपेक्षा करण्याचा नैतिक अधिकार कुठे उरतो?
या घसाफोडीचा परिणाम म्हणून अर्चनाच्या बहिणीने पोलिसांकडे अर्चनाची पत्र हजर केली. मनीषा सुद्धा साक्षीसाठी पुढे आली. पोलिसांनी शेजाऱ्यापाजाऱ्यांकडे एव्हाना माहिती काढलीच होती आणि खरं चित्र स्पष्ट झालं होतं. भारतीय दंडविधान कलम 498A अन्वये अर्चनाचा छळ केला आणि कलम 304B अन्वये अर्चनाच्या मृत्यूला कारणीभूत झाल्यामुळे अर्चनाच्या नवऱ्याला अटक झाली. रीतसर खटला चालला. खटल्याच्या दरम्यान अर्चनाच्या नवऱ्याने धाक, दहशत, पैशांची लालूच अशा सर्व मार्गांनी साक्षीदारांना फोडण्याचा प्रयत्न केला, पण साक्षीदार बदले नाहीत आणि अखेर अर्चनाच्या नवऱ्याला गजाआड व्हावंच लागलं. इंडियन पिनल कोड सेक्शन 498A. धन्यवाद.